सुहास कांबळे साहेब आपल्या पत्नीची उमेदवारी प्रभाग आठ मध्ये अनुसूचित जाती महिला या रिझर्वेशनच्या जागेवर आपण निवडणूक लढणार अपक्ष म्हणून त्या निवडणुकीमध्ये मतदाराचा आपल्याला कसा प्रतिसाद आहे लोकांच्या काय भावना आहेत आपण अपक्ष निवडणूक लढत काय आपला मनोद आहे नमस्कार मी सुहास कांबळे प्रभाग क्रमांक आठ मध्ये माझी पत्नी कुसुमूर मेघा सुहास कांबळे हीच मी प्रभाग क्रमांक आठ अ महिला लाठी या जागेसाठी उभा केला आहे त्याच उभा करण्याचं कारण नेमकं काय ते तुम्हाला सांगतो की मी पहिला सुरू जिंदगीमध्ये पहिले बार आपण वंचित भोजन महासंघाला उमेदवारीचा अर्ज दाखल केला आणि माझा भाऊ विलास कांबळे हा माझ्यासाठी जवळजवळ एक महिना तो माझा पचार करत माझ्या पतीचा पचार करत माझा भाऊ थांबाला माझा भाऊ थांबाला सांगत होतो आणि अचानक ज्यावेळेस वंचित आणि झाली हे त्याला कळालं आणि मी त्यांना विचारले की बाबा जे वाटपाच वगैरे काय कारण घे विचार घे त्यांना म्हणलं की तो करत त्याने त्याच्यामुळे त्याची काय नियत पडलेली मला माहित नाही त्याला वाटतं मी अचानक डोळून येतो म्हणून त्याने काय वरी शिवा नारंगी संपर्क साधून हे करून माझ्याकडून ए बी फार्मचे दहा हजार सुद्धा ऑनलाईन घेतलेले आहे मी खोट बोलत नाही मी तुम्हाला दाखवा घेतो आणि अचानकच मी मला सांगितलं की मी बाबासाहेब आंबेडकरची शपथ मी तुझ्यासोबत राहतो मी राहिलो माझा भाऊ असल्यामुळे पण ज्यावेळेस आला तो त्याच्या पतीच्या नावावर त्यावेळेस मी ठेवलं की आता ह्यानं माझ्यासोबत जे दे। केलेले त्याचा बदला घेण्यासाठी मी या रिनांना आणि तरी पण विचार करून आलो थांबाव न थांबाव पण माझ्या प्रभावातले माणसं सर्व माझा समाज इतर समाज आणि माझे मित्र मंडळी आले आणि सांगितले की हे तू या संघ नाईंसाठी झालेली आहे आणि तू अपक्ष फॉर्म भर आम्ही तुमच्या सर्व संघ आहेत मी सांगितले बाबा एवढ्या दांगे ह्याच्यामध्ये पैसे आम्ही आपण ते कमी पडू आपल्याकडे काही पैसा नाही सोचव आपण रिस्टी ऑफिसला छोटी मोठी नोकरी करून काही नोकरी परमन्ट नाहीये आणि मी कोर्ट भरत आहे ते कशाला तर ते म्हणजे नाही थांबत तरी ह्याच्यामध्ये एवढंच गेलं तरी मी तुम्ही थांबलो आणि जनतेला नाराजी कशाला करायचं माझं म्हणणं आहे की कोणीतरी आता प्रभागामध्ये काम केलं पाहिजे आणि माझ्यासारखा माणूस आज नगरपालिकेत आला तर या सर्वांचे धागे दबावणार आणि सर्वांनीच मला इलेक्शन दूर ठेवण्याचा प्रयत्न केला त्याच्या आधी मी बरेचदा तिकीट मागितले चार पाच वेळेस तरी मला तिकीट देईल नाही मी विचार केला एवढे जण म्हणतात यावेळेस बघूच आणि मी यावेळेस केले नाही वंचित बहुजन आघाडीकडे आंबेडकरी चळवळीमध्ये म्हणण्यापेक्षा सामाजिक कार्यामध्ये आग्रेसर असलेला म्हणजे सुहास कांबळे सुभास कांबळेनी जर वंचित बहुजन आघाडीकडे तिकीट मागला असेल आणि ते आंबेडकरी चळवळीचे लोक त्यांचा एक महिना प्रचार करत असतील तर या लोकांच्या मनामध्ये तुमची उमेदवारी काढून स्वतःच्या नातेवाईक नातेवाईकाची उमेदवारी दाखल करण्यापर्यंतची जी त्यांची प्लॅन झाला पूर्वनियोजित कट झाला किंवा तो त्याचा फॉर्म दाखल केला तर म्हणून तुम्हाला त्यांचीच उमेदवारी मिळाली नाही परंतु सुभाष कांबेजी तुमचे सन्मान इतर राजकीय पक्षाशी चांगले होते मग तुम्हाला वंचित सुराज्याच्या तिकिटावर थांबायचं होत का नाही मला फक्त वंचितलाच थांबायचं कारण माझी एक इच्छा होती की मी हा समाज आपला एकदा जास्त असल्यामुळं मी तर केलेलं कामं आणि माझ्या मागे एवढा आहे समाज म्हणजे एक इच्छा होतं की वंचितून एक सीट लिहून आणली पाहिजे आणि हे बाळासाहेब आंबेडकरांपासून लिहूच गेली पाहिजे माझी एक इच्छा होती ज्यावेळेस प्रकाश आंबेडकर कंदारला आले होते मी त्यावेळेस पाच हजार रुपयात हार भला मोठा नाडवून मागे होता आणि त्याला मला हार घालायचा होता पण त्याने ते माझा हार स्वीकारला नाही माझं म्हणणं होतं जेव्हा मी आता निवडून येईल ते वंचित बहुजन केलाय की ऑनलाइन मी नेवी फॉर्मची फीस वंचित बहुजन आघाडीकडे जमा केलेली आहे तो तुमच्याकडे प्रूफ आहे असं तुम्ही म्हणतात मग वंचित बहुजन आघाडीचे बाकीचे कार्यकर्ते तुमच्याकडे आले नाहीत का पुन्हा तुम्हाला तिकीट मिळवून देण्यासाठी केला तुम्ही काय केलं विलास के कांबळे हा बौद्ध महासभेचा कार्यकर्ता जो बौद्ध महासभा राजकारणामध्ये येत नाही ती बौद्ध महासभा राजकारण कसं काय आले ते आज पाटलाच्या धाराला कशी काय चालू मला हे सांगा ना बौद्ध महासभेचं काम काय आहे समाज सुधारण ना की कुणाला धार्मिक काम करणं ह्या समाज तुम्ही राजकारणा कशासाठी या तुम्ही बौद्ध महासभे जात बौद्ध महासभित्र आणि आज तुम्ही पूर्ण पाटलाच्या वाड्यावर चालत ना तुमचे समज कुटुंब वाड्यावर चालेल की नाही

पक्ष आहे आपण त्यांची निशाणी शिलाई मशीन किंवा यंत्र त्याची निशाणी आहे ती निशाणी घेऊन आपण मतदाराच्या समोर जातात मतदारामध्ये जातात आज रॅली होती तुमची कसा प्रतिसाद आहे लोकांना साहेब तुम्ही तर बघितला रॅली दाखवली नाही मी तुम्हाला मी काय म्हणा साहेब ना टी व्हीवाल्या तुम्ही रॅली बघा किती लोक आहेत काय नाही पाठिमा कॅमेरे फिरवा इथून तुम्ही कॅमेरे बघा तुम्ही मला आज फॉलो करतात पहिली बार सुद्धा फॉलो करतात बघा ह्याच्या आधी सुद्धा माझ्या रॅली माझ्या युट्यूबवरच बघा माझ्या लोक किती प्रतिसाद देत आहेत माझी सभा आणि इतरची सभा बघा काय काय नाही ते आणि ते आता आज ते असं कळालं की खाली वंचितवाले एकच आपलीच मागत एकच मागत आहे कुठं काय राहिलेलं आहे काँग्रेस सोबत कुठे युती राहिलेली आहे त्यासाठी सर्व सरातून मला पाठिंबा भेटत आहे त्यामुळे माझी सीट शंभर टक्के लागतच आहे तुमच्या विरोधामध्ये राष्ट्रवादी आहे काँग्रेस आहे वंचित आहे अनेक पक्ष भाजप आहे तर सर्वसामान्य कार्यकर्ते आहे सामाजिक सर्व नेत या एवढ्या मोठ्या लोकांसोबत आता काय तुम्हाला वाटते हो का आपण जे म्हणतो की नाही ते लोकांची फाईट वगैरे हो काहीच नाही कुणाच नाही सध्या तुम्ही कंद्रामध्ये चर्चा बघा फक्त सुहास कांबळीला सुहास कांबळे सांग गद्दारी करण्यात आलेली आहे सुहास कांबळेला धोका देण्यात आले आहे किंवा माझ्या समाजातून इतर समाजात सुद्धा बोललं जात का तर सुरुवातीला माझं नाव असताना ऐन टाइमला माझा एबी फार्म कट होतो कट कारस्थान होतो शिवानरंग स्वतःच्या शिर वाचण्यासाठी पूर्ण समाज दाबने बांधण्याचा प्रयत्न करताय सुजाजीला समजलेलं आहे शिवानारायण किती चालू खेळ खेळ त्याला घेणं देणं नाही वंचित सिंह त्याला घेणं फक्त त्या परिषद सीट घेणं देणार आहे आणि तो भादर सीट साठी प्रयत्न करत त्याला दुसरं काहीच घेणं देणं आता तुम्ही बघा मोशींच्या खिलाफ काँग्रेसचा माणूस उभा केलेला आहे ते बी चांगला आम्हीच सुलिमान म्हणायचा मुव आहे तो काँग्रेसचं कार्यकर्त आणि म्हणतात की बाबा आम्ही हे युतीनं आहे म्हणतात काय युती कोणती आहे ते मला सांगा ना कसं लोक काय काय समजवत मतदारांना शेवटचा प्रश्न आहे मतदारांना आता या निवडणुकीच्या संदर्भाने तुम्ही एकच मत तुम्ही मागत आहे तुम्ही एकच उभे आहात पण तुमच्या तुमचा विरोधात प्रचार करताय कारण की एक माणूस नगरपालिकेत जाऊन काय करणार आहे आमचे वीस लोक आहे नगर अध्यक्ष त्यांचे उमेदवार आहे आम्ही एकवीस जण जर सभागृहात जातो एका सुवास कामणे येऊ किंवा त्याच्या काय विकास करू शकते हा विरोधक आमचा मुद्दा हा मुद्दा कसा करू शकतो साहेब सुहास कांबळे एकटाच बस झालाय याला श्वास काही फक्त नगरपालिकेत जाऊ जणाला एका जमिनीला बांधतो काम होणार मिशा काढून जे बी वाटत काय काम म्हणजे काय असं काय काय करायचं काम काय करायचं काय भाडे बांधायचे ते आपल्याला रस्ते नाली दिवे पाणी पाहिजेत काय करणार मया प्रभागा मग कसं देत नाही ते बघतो त्यांना त्याच्या नदीला घेतो त्या देत नाही माया प्रभागाला कुणाच सत्ता येईल काय असं नसतंय ते फक्त जनतेचा नगरसेवक आवाज उठवला पाहिजे आणि आवाज उठून काम करून घेतले पाहिजे असं असतंय का वीस जण झाले मग का मारामारी करायचे का तिथे आपल्याला विकासाचे मुद्दे मांडायचे वर्डामध्ये सांगायचे आणि ते करू घ्याय इथं काय विसन का मारामे काय काय असं कसं प्रश्न विचारतो तुम्ही खूप प्रेम आहे जर तुम्ही लागली तर तुम्ही शेवटी आघाडीमध्ये प्रवेश करून हात मजबूत करणार शंभर टक्के नक्कीच बाळासाहेबला हेच दाखवायचं मला मी तुमचा कार्यकर्ता तुम्हाला डावळ या तुमच्या कार्यकर्त्यांना मला डावळ म्हणून मी ह्यासाठी थांबले शंभर टक्के मी बाळासाहेबांसोबतच राहील मी तर पुणे पक्षा मी जाणार नाही तुम्हाला अजून